जय हो, राम राम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे सर्वात ताजी अपडेट. शेतकरी मित्रांनो, <clears throat> अखेर विधानसभेतून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. विधानसभेची बातमी बघण्यापूर्वी एकदा पटापट कापसाचे बाजारभाव बघू. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला जास्तीत जास्त सात हजार एकशे दहापर्यंत दर जाताना दिसत आहे. पुढील बाजार समिती पटापट बघू, व्हिडिओ पूर्ण बघा. शेवटी विधानसभेची बातमी सांगतो. पुलगाव सात हजार एकशे पंधरा रुपये, यावल सहा हजार सहाशे नव्वद रुपये, त्यानंतर वर्धा सात हजार पाचशे एकवीस रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर हिंगणघाट सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर सिंधी सेलू सात हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर भिवापूर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर हिंगणा सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर काटोल सात हजार सत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर नेर परसोपंत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर मारेगाव सहा हजार नऊशे पन्नास रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर वरोरा खांबाडा सात हजार रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर वरोरा सात हजार एक्कावन्न रुपये जास्तीत जास्त, देऊळगाव राजा सात हजार पंधरा रुपये जास्तीत जास्त, उमरेड सात हजार सत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर अकोला बोरगाव मंजू सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर अकोला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर घाटंजी सहा हजार नऊशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर पारशिवनी सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर उमरखेड सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर समुद्रपूर सात हजार पाचशे एकवीस रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर भद्रावती सात हजार पाचशे एकवीस रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर किनवट सहा हजार नऊशे सत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर सावनेर सात हजार रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर अमरावती सात हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त. आता आपण बातमी बघू. कापसाला दहा हजार दर द्या, विधानसभेत आमदार सुलभा खोडके यांची मागणी. बघूया आता प्रशासनसुद्धा काय उत्तर देते. सविस्तर बातमी एकदा आपण काय करूया, समजून घेऊया. मित्रांनो, कापूस लागवडीचा उत्पादन खर्च प्रचंड वाढला आहे, मात्र सध्या मिळणाऱ्या खर्चाचे ताळमेळ बसत नाही. त्यामुळे कापसाला प्रति क्विंटल दहा हजार रुपये भाव द्यावा, तसेच सी सी आयमार्फत खरेदी केंद्रांना मान्यता द्यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अमरावतीचे आमदार सुलभा खोडके यांनी विधानसभेत मंगळवारी तारीख सतरा केली. औचित्याच्या मुद्द्यावर खोडके यांनी कापूस खरेदी आणि दराचा मुद्दा उपस्थित केला. त्या म्हणाल्या, मागील वर्षी राज्यात बेचाळीस पॉईंट बावीस लाख हेक्टरवर कापसाचा पेरा झाला होता. यामध्ये यंदा घट झाली आहे. ऑगस्ट महिन्यात राज्यात प्रचंड अतिवृष्टी झाल्यामुळे कापूस पिकावर त्याचा परिणाम होऊन कापूस उत्पादनात मोठी घट झाली आहे. त्यासोबतच कापूस खरेदीसाठी आणि शेतकऱ्याच्या सोयीसाठी राज्यामध्ये सी सी आय मार्फत तीस खरेदी केंद्र सुरू करण्याची विनंती करण्यात आली होती. तसेच ही विनंती मान्यही करण्यात आली होती. मात्र महाराष्ट्र सरकारने त्यास परवानगी न दिल्याने ही केंद्रे सुरू झालेली नाहीत. केवळ एकच केंद्र सुरू झाले आहे. त्यामुळे सी सी आय मार्फत खरेदी केंद्र सुरू झाली पाहिजेत. त्याचबरोबर चांगल्या प्रतीच्या कापसाला सात हजार शंभर ते सात हजार सहाशे असा दर दिला जातो, परंतु विदर्भ अमरावती भागातील शेतकऱ्यांच्या कापसाला हा भाव मिळत नसल्याचे समोर आले आहे. सहा हजार दोनशे ते सहा हजार तीनशेपर्यंतच हा भाव मिळत असल्याचे लक्षात येत आहे, असेही खोडके म्हणाल्या. आता या सर्व गोष्टीवरती सरकार काय निर्णय घेणार त्यावरती आपण येत्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया, पुढील व्हिडिओमध्ये माहिती देऊया. शेतकरी मित्रांनो, चला अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.